पैठणच्या मोसंबी फळावर मगरी रोग पसरलेला आहे. त्यामुळे मोसंबी उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त झालाय. त्यातच मोसंबीचा भाव घसरल्यानं शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. पाहुयात मोसंबी उत्पादक शेतकऱ्याची व्यथा मांडणारा जय महाराष्ट्राचा हा स्पेशल रिपोर्ट. पैठण तालुक्यातील 8000 हेक्टरवरील क्षेत्रावर मोसंबी उत्पादन घेतलं जातं. मात्र तालुक्यातील मोसंबीच्या फळावर मगरी रोगाने आक्रमण केल्यामुळं शेतकरी वर्ग हैराण झालाय. अनेक संकटांवर मात करत मोसंबी बाग जोपासली, मात्र फळं शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर हातातली जात असल्यानं बळीराजा चिंताग्रस्त झालाय.
शेतकरी धस्ताला आहे. मगरी रोगामुळं मोसंबी टपकू लागली आहे. मोसंबी अजून कच्च्या कच्च्या मालमध्ये शेतकरी तोड सुरू करू लागलं. कच्च्या माल मार्केटला आल्यामुळं मालाला उठाव नाही आहे आणि वरती माल आपला रिस्पॉन्स नसल्यामुळं, गिराकी नसल्यामुळं मालाला योग्य दर मिळत नाही आहे.
मात्र हार मानेल तो बळीराजा कसला. दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती, बागांवरील रोगराई, भीषण पाणी टंचाई यावर मात करत फळबाग जोपासली आहे. त्यामुळे याही संकटातून पार होऊन उत्पन्न आम्ही मिळवू अशी आशा शेतकऱ्यांना आहे.
मोसंबी साईज न बनलेली नाही आहे, पण ही देठापासून खाली गळू राहिली, खाली पडती. आणि त्यातली त्यात मगरी हा दुसरा एक रोग आहे त्याला. ह्या दोन्ही रोगामुळं काय झालं आहे, मोसंबीचं भयानक नुकसान झालेलं आहे. शासनाने फक्त शासनाने काय करावं, हे जे नुकसान झालेलं आहे प्रत्यक्ष त्यांनी त्यांचे अधिकारी पाठवून शेतामध्ये पाठवून त्यांनी ज्यांचे नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई द्यावी.
मोसंबीच्या फळबागेवर मगरी रोग पडल्यानं शेतकरी धास्तावलाय. औषध फवारणी करून देखील प्रादुर्भाव कमी होत नसल्यानं कृषी विभागानं मार्गदर्शन करावं आणि फळगळ झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून त्यांना आर्थिक मदत करावी, तसंच त्वरित मोसंबीच्या फळबागांना विमा मंजूर करावा अशी मागणीही शेतकऱ्यांनी केली आहे. विजय चिडे, Jai Maharashtra News, छत्रपती संभाजीनगर.
मोसंबी हब म्हणून छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याची ओळख आहे. मात्र आता याच मोसंबी उत्पादक शेतकऱ्यावरती मोठे संकट पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या या ठिकाणी आपण बघू शकतो, सध्या मोसंबीच्या झाडाखाली जे आहे ते मोठ्या संख्येने फळगळती जी आहे ते या ठिकाणी होत असल्याची पाहायला मिळत आहे. अक्षरशः एका झाडाखाली 100पेक्षा अधिक मोसंबीची जी आहे ती गळ या ठिकाणी झाल्याची पाहायला मिळत आहे. आणि मगरी आणि बुरशी या दोन रोगामुळे जो आहे तो हा फटका बसत असल्याचं शेतकऱ्याकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता कृषी विभागाकडून शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना योग्य तो सल्ला देण्यात यावी अशी मागणी देखील केली जात आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बाजारपेठेमध्ये सध्या मोसंबीची आवक जी आहे ती देखील वाढली आहे, मात्र दर जे आहे ते देखील कोसळले. त्यामुळे आता शेतकरी हा पुन्हा एकदा संकटात सापडताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.